हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं PP fact safari या चॅनेलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांच्या आवडत्या सणाबद्दल, दिवाळी. दिव्यांचा, आनंदाचा आणि एकतेचा हा सण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, दिवाळीशी निगडीत अनेक रोचक गोष्टी आहेत ज्या बहुतेक लोकांना ठाऊक नाहीत. चला तर मग जाणून घेऊया दिवाळीबद्दलच्या 10 मनोरंजक आणि ऐतिहासिक तथ्यांबद्दल. 5 दिवसांचा दिवाळी उत्सव. दिवाळी हा फक्त एक दिवसाचा सण नाही, हा 5 दिवस चालणारा उत्सव आहे. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज. प्रत्येक दिवसाला एक खास धार्मिक आणि सांस्कृतिक अर्थ आहे. अनेक धर्मांचा सण. दिवाळी हा फक्त हिंदूंचाच नाही, शीख, जैन आणि काही बौद्ध लोक देखील दिवाळी साजरी करतात. शीख धर्मात हा दिवस गुरु हरगोबिंदजींच्या तुरुंगातून मुक्ततेचा आहे, तर जैन धर्मात भगवान महावीरांच्या निर्वाण दिनाचा प्रतीक आहे. दिवाळीचा अर्थ. दिवाळी हा शब्द दीपावलीपासून आला आहे, ज्याचा संस्कृत अर्थ आहे दीपांची ओळ किंवा प्रकाशाची रांग. हीच ती ओळ जी अंधारावर विजय मिळवते आणि जीवन उजळवते. प्रकाशाचा विजय. दिवाळी म्हणजे चांगल्याचा वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय. भगवान श्रीराम यांनी रावणाचा पराभव करून अयोध्येला परतल्याचा दिवसही हाच आहे. त्यांचे स्वागत करण्यासाठी लोकांनी घराघरात दिवे लावले आणि तीच परंपरा आजही जपली जाते. लक्ष्मीपूजन, समृद्धीचा दिवस. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्याची देवी लक्ष्मीचे आगमन मानले जाते. या दिवशी लोक घर स्वच्छ करतात, दिवे लावतात आणि श्री लक्ष्मीचा मान सन्मान करतात. पीक सणाचा इतिहास. दिवाळीचा उगम प्राचीन काळात पीक सण म्हणून झाला होता. शेतकरी आपल्या पिकांच्या कापणीचा आनंद साजरा करत आणि देवतांचे आभार मानत असत. नंतर हा सण धार्मिक आणि सांस्कृतिक रूपात विकसित झाला. फटाक्यांचा जल्लोष. दिवाळी म्हणजे फटाक्यांचा धमाका. भारतातील शिवाकाशी हे शहर देशातील जवळपास 90% फटाके तयार करते. रात्रभर आकाशात रंगीबेरंगी प्रकाशाचे फवारे फुटतात आणि आनंदाचे वातावरण पसरते. रांगोळी, रंगांची परंपरा. दिवाळीत प्रत्येक घरात अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. देवदेवतांचे स्वागत करण्यासाठी ही रांगोळी काढली जाते. या रांगोळीमुळे घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. मुख्य दिवस लक्ष्मीपूजनाची रात्र.
दिवाळीचा तिसरा दिवस सर्वात महत्त्वाचा. या दिवशी लोक लक्ष्मीपूजन, फटाके, कुटुंबासोबत भोजन आणि शुभेच्छा देतात. हा दिवस घराघरात आनंद, प्रकाश आणि एकतेचे प्रतीक असतो. जगभर साजरी होणारी दिवाळी. दिवाळी आता केवळ भारतातच नव्हे तर जगभरात साजरी केली जाते. ब्रिटनमधील लेस्टर शहरात भारताबाहेरील सर्वात मोठा दिवाळी उत्सव होतो. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, फिजी आणि नेपाळसारख्या देशांमध्येही दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा होतो. तर मित्रांनो, दिवाळी फक्त फटाके, मिठाई आणि कपडे यापुरती नाही. ती प्रकाश, प्रेम, एकता आणि नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. या दिवाळीत चला एक दिवा उजळवूया, अंधाराचा नाश करून आशेचा किरण आणणारा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.